देवाना बऱ्यापैकी माहिती आहे की नव्यानेच त्या ठिकाणी रुजू झालेले आपले अधिकारी जे आहेत ते कर्तव्यावरती जात असताना त्यांना रस्त्यामध्ये हा भांडणाचा प्रकार दिसला आणि ते ते भांडण सोडवायला गेले खरं तर आणि त्यामध्ये हल्लेखोर जो आहे निहाल सिंग टाक आणि राहुल सिंग बोंड या दोघांनी हे कृत्य केलेलं आहे आणि खरोखर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती अशा पद्धतीने तो हल्ला करण्यात आला त्यानंतर त्यांची तर वैद्यकीय उपचाराची जी प्रक्रिया आहे ती अद्यापही चालू आहे सुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी ठोकून आहेत ती स सर्वोत्परी मदत करण्यासाठी परंतु सायमल्टेनियसली त्याचबरोबर इतर ठिकाणी इतर पोलीस यांची जी पथकं आहेत ती कार्यरत होती या आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यासाठी त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनची पथकं आहेत पोलीस स्टेशनचे डी पी स्क्वॉडची लोकं आहेत सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इतर पोलीस सुद्धा याविषयी जे एक्सपर्ट आहेत पोलीस ते सुद्धा या टीममध्ये बोलून त्यांनासुद्धा त्यांचीसुद्धा मदत घेण्यात आली त्याचबरोबर आपल्या गुन्हे शाखेचे जे पोलीस अधिकारी वरिष्ठ कनिष्ठ अंमलदार सगळे या ठिकाणी काम करत होते आणि त्याच्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे जी काही आपली प्रक्रिया चालू होती त्या प्रक्रियेतून सोलापूर पोलिसांची सुद्धा मदत घेण्यात आली कारण अर्थातच एखादी अशी घटना घडल्यानंतर आरोपी हे पलायन करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्या ठिकाणी आम्ही सोलापूरमध्ये एका टोल नाक्याजवळ त्यांना यशस्वीरित्या त्यांना पकडू शकलो आणि त्यानंतर आता पुढील न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती वानोडी पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे ती